जिजाऊती संस्कारती आदर्शती आशयती, पंढरीची रखुमाई, संत रूप मुक्ताईती, शक्ती मुक्ती युक्तीती, भक्ती अनविरक्तीती, शिक्षणक्रांती सावित्री, ज्ञानविद्या रमाईती, समाजनीती दुर्गाबाई, वैद्यकीत आनंदीबाई, असामान्य आयुष्यती.
नमस्कार, मी शांतीबन वृद्धाश्रम संचालिका अनिता देवकर. 2015पासून मी शांतीबन वृद्धाश्रमाची संकल्पना राबवती आहे. तर शांतीबन वृद्धाश्रम म्हणजे थोडक्यात मी अशी माहिती सांगेल की माझ्या आजीची, आईच्या आईची खूप इच्छा होती की काहीतरी मी तिच्या नावाने किंवा एक सोशल वर्क म्हणून किंवा लोकांची सेवा म्हणून वृद्ध लोकांची तिची इच्छा होती काहीतरी करावं. तर मी तिच्या नावाने शांती, तिचं नाव शांती आहे, त्यामुळे मी शांती आणि आजोबांचं बबन असल्यामुळे शांतीबन नावाची सुरुवात केली. आत्ता आजी आजोबा दोघंही या जगात नाही आहे, पण त्यांच्या नावाने मी 2015पासून शांतीबन नावाची निर्मिती केली, स्थापना केली. तर खूप चांगला भरघोस प्रतिसाद आला. आत्ता 2024पर्यंत माझ्याकडे 250 ते 300 वृद्ध लोकं राहतात. सुरुवात मी 2015पासून केली. त्याच्यामध्ये असं ठरवलं होतं की सुरुवातीला माझ्याकडे कोणतंही भांडवल नव्हतं, इन्व्हेस्टमेंट नव्हती, सेव्हिंग्स नव्हती आणि फायनान्शियली मला त्यावेळेस म्हणजे मी कोणाकडे हात पसरले नाही की मला काही मदत करा. जे इच्छा होती की स्वतःच्या स्वकमाईतनं किंवा ह्यातनंच करायचं. त्यामुळे गोल्ड लोनपासून मी सुरुवात केली की आपण काहीतरी सुरुवात करायची. तर त्याच्यानंतर खूप चांगला प्रतिसाद आला, कारण समाजामध्ये आत्ता बरेचसे वाईट आणि चांगल्या दोन्ही गोष्टी दिसत आहेत. तर ज्यांना कोणी नाही आहे किंवा ज्यांची मुलंसुद्धा आहेत, काहींची मुलं परदेशात आहे, काहींची मुलं स्वतःसोबत राहत आहेत आणि त्याच्यामध्ये काही वृद्ध लोकांची अशी अवस्था आहे की कोणाला पॅरालिसिस झाला आहे, कोणाला डिमेन्शिया झाला आहे, कोणाला अल्झायमर झाला आहे, काही वृद्ध लोक गुडघे दुखतात त्यामुळे चालता येत नाही आहे, काहींचं बॅक पेन, कंबर दुखती म्हणून उठता येत नाही आहे. अशा सगळ्या अडचणी मला डोळ्यासमोर दिसल्या. त्याच्यानंतर असं वाटलं की आपण सगळ्या प्रकारची वृद्ध लोकं घ्यायची आणि 2015पासून मी जी सुरुवात केली तर एक गोष्ट लक्षात आली की वृद्धाश्रमाची संख्या जी आहे ती दिवसेंदिवस खूप वाढते. तर माझी तर सगळ्यांना एकच रिक्वेस्ट राहील, पूर्ण समाजातल्या महिलांना आणि सर्वांनाच, की जेवढं जमेल, जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही आई बाबा, आई वडील कुणी असू दे, आजी आजोबा, त्यांची घरी सेवा करा. अगदीच ऑप्शन नसेल तुम्हाला की नाही बघता येते किंवा ऑफिस वर्क आहे, अशा व्यक्तीने नक्की विचार करा केअर सेंटरचा. पण मी आत्ता गेले 8 ते 9 वर्ष हे काम करते, ह्या फील्डमध्ये आहे, तर मला एक अनुभव आला की प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक आजी आजोबांना आपलं घर हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि घराशिवाय दुसरं काहीच नाही आहे. इवन मी त्यांना वृद्धाश्रमामध्ये फिरायला नेणं, ट्रिप अरेंज करणं, त्यांना हवे ते मेनू, तुम्हाला काय खायचं आहे सांगा, अगदी भजी पाव, वडापाव, पावभाजी म्हणेल ते मेनू मी द्यायला तयार असते आणि घेतात. म्हणजे त्यांच्या आवडीनिवडी मला महत्त्वाच्या वाटतात, कारण आयुष्य एकदाच असतं आणि त्यांचेही ते आयुष्यातले काही शेवटचे क्षण राहिलेले असतात, 5 वर्ष, 10 वर्ष, 2 वर्ष किंवा 1 वर्ष. पण मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्ती हसतमुख मुखाने जावा, जे काही आयुष्यातले क्षण आहे त्यांनी आनंदाने जगावे. म्हणून मी प्रत्येक आजी आजोबांना विचारत असते की तुम्हाला काय हवं आहे, आज काय खायची इच्छा आहे, आणि प्रत्येकाचे हट्ट मी नक्कीच पुरवत असते आणि पुरवणार आहे. तर माझी सगळ्यांना अशी रिक्वेस्ट नक्की आहे की जेवढं शक्य आहे तर तुम्ही सगळ्यांनी घरी पहा. ज्यांना शक्य नाही त्यांनी ठीक आहे, डे केअर आहेत, केअर सेंटर आहे, तिथे ठेवण्याचा प्रयत्न करूयात. पण आठवड्यातनं एकदा व्हिजिट, महिन्यातनं एकदा त्यांना जाऊन भेटणं, कारण अगदी आम्ही त्यांना सोन्याचा घास जरी दिला पण त्यांना त्यांची मुलं किंवा नातेवाईक, नातवंड हे खूप इम्पॉर्टंट्स असतात, खूप महत्त्वाचे असतात. हे मला समजून गेलं. त्यामुळे जी वृद्धाश्रमाची संख्या दिवसेंदिवस वाढती कमी व्हायला पाहिजे. पूर्वी तार हा प्रकार होता प्रत्येक गावामध्ये किंवा म्हणजे जगामध्येच म्हणावं लागेल. आत्ता म्हणजे एखादं पत्र येण्यासाठी आपल्याला 8-8, 10-10 दिवस वाट बघावी लागायची, आपली आई, मामा, काकू, मामा जे कोणी असेल त्यांची. आणि आत्ता ते सगळं काही बंद, डिजिटल गोष्टींनी ती जागा घेतली आहे. आणि आता सध्या सगळ्यांकडे मोबाईल, म्हणजे अगदी इयत्ता 5वीपासून ते मोठ्यांपर्यंत, ज्येष्ठ नागरिकांपर्यंत. आधी आपण 4 लोकांमध्ये बसायचो तेव्हा गप्पा गोष्टी अगदी जवळीक साधायचो, पण आत्ता प्रत्येकाच्या हातात लग्न समारंभ असू दे, नातेवाईक कित्येक दिवसांनी भेटायला असू दे, फक्त मोबाईलच हातात असतो. तर माझं एकच म्हणणं होतं की जितकं जमेल तेवढं आपल्या आई-बाबा, आजी-आजोबा ह्यांच्यासोबत वेळ स्पेंड केला पाहिजे, पण तसं होत नाही आहे, कारण मोबाईल, बाकी सगळ्या गोष्टी, समाज तिकडे धाव घेत आहे. तर जेवढं जमेल तेवढं माझी अगदी कळकळीची विनंती असेल की आपल्या घरातील आजी आजोबा असो, आई बाबा असो, प्रत्येकाची त्या घरातील मुलं असू दे, नातवंड असू दे, त्यांना संस्कार जे सुरुवातीला होते की संध्याकाळी शुभंकर होती किंवा दिवसभरातलं आईबाबांसोबत, आजी आजोबांसोबत वेळ घालवणं, ते खूप कमी प्रमाणात दिसायला लागलं आहे. आणि ठीक आहे, बिझी शेड्यूल आहे, महागाई पण एवढी वाढली आहे, प्रत्येक घरामध्ये हजबंड वाईफ असू दे, मुलं असू दे, प्रत्येकाला नोकरी करणं भागच आहे. पण जेवढं जमेल दिवसभरातले 24 तासातले निदान 2 तास तरी जरी आई बाबा, आजी आजोबांसोबत घालवले तर ती एक प्रकारचं बॉन्डिंग आणि जवळीक होण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरेल. आणि जसं मी म्हटलं की वृद्धाश्रमाची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे, कमी व्हावं असं मत नाही आहे, पण त्याच्यामागे जर अगदीच खरंच गरज असेल की ज्यांना पॅरालिसिस झाला आहे, घरी आई दोघं हजबंड वाईफ आहे आणि त्यांना सासू सासऱ्यांना जमत नाही, सासूबाईंचं किंवा सासऱ्यांचं जमत नाही करायला, तर अशा व्यक्तीनं नक्की ऑप्शन म्हणून तुम्ही केअर सेंटर किंवा ओल्ड एज होमचं नक्की सिलेक्शन किंवा विचार करू शकता. पण जेवढं जमेल तेवढं आपल्या एकमेकांमध्ये, समाजामध्ये, घरामध्ये, प्रत्येक फॅमिलीमध्ये बॉन्डिंग असणं खूप गरजेचं आहे असं मला हे आत्ताच्या जी सिच्युएशन आहे त्यावरून नक्कीच मी सांगू शकते. आणि त्याच्यानंतर आत्ता माझ्याकडे वृद्धाश्रमामध्ये 250 ते 300 वृद्ध लोक राहत आहेत. शांतिवन वृद्धाश्रम जेव्हा चालू आहे तर सुरुवातीला मी 3 ते 4 वर्ष ज्यांचे खरंच नातेवाईक आहे जगामध्ये किंवा जे पे करू शकतात किंवा आजी आजोबांना पेन्शन आहे, तर अगदी नॉमिनल चार्जेस मी घेत होते आणि आत्ताही घेते 2000 3000 ज्यांची जशी कंडिशन आहे त्यानुसार. कारण मला कोणतंही फंडिंग या डोनेशन्स नाही आहे, कोणाची मदत नाही आहे, जे काही आहे ह्या सगळ्या खर्चावरच चालतं. कारण त्यांना फूड म्हणजे जेवणाची व्यवस्था, तिथे केअरटेकर बरेच आजी आजोबा असे आहेत की त्यांना वॉशरूमला जाता येत नाही, त्यामुळे हाताला धरून नेणं, वॉशरूमला आंघोळ घालणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर त्यानंतर मला नक्कीच असं वाटलं की त्याच्यासोबत आपण जी वृद्ध लोकं आहे की जी बेघर आहे, बेवारस आहे, शक्यतो बेघर आणि बेवारस कधी होतात की ज्यांची विस्मरण होतं, स्मृतिभ्रंश होतात किंवा घरी न जमल्यामुळे मुलांसोबत अशी व्यक्ती घर सोडून मुलाशी भांडणं झाली, मुलीशी कटकट झाली, बायकोशी भांडणं झाली, काही सिनियर सिटीजन घरी न सांगता असे रोडला निघून जातात. मग असेच व्यक्ती आपण बेघर आणि बेवारस म्हणू शकतो. मग असे व्यक्ती कधी आजारी पडले रोडला तर 108 ॲम्ब्युलन्स बोलावून जो समाज आहे, रोडवरील जे लोक आहेत, काही सोसायटीमधली लोकं राहणारे आहेत, तर ते 108ला ॲम्ब्युलन्सला कॉल करून सांगतात की बाबा इथे अशी वृद्ध लोकं पडले, तुम्ही घेऊन जा. मग अशा वेळी बऱ्याच संस्था आहेत की पुढे येऊन ही सामाजिक कामं करतात, जसं की शांतिवन वृद्धाश्रममध्ये मी करते, तर अशा बऱ्याच समाजामध्ये संस्था आहेत. तर मी म्हणजे माझ्याकडे बेघर आणि बेवारस असेही बरेचसे लोक आहेत. जरी कोणाच्याही निदर्शनास आले, फुटपाथला असू दे, कुठेही असू दे, तर नक्की तुम्ही शांतिवन वृद्धाश्रमाशी कनेक्ट राहा. मी माझा मोबाईल नंबर खाली देतच आहे. आणि कोणालाही काही मदत करायची असेल, वृद्ध लोकांना जेवण द्यायचं असेल, वाढदिवस, ॲनिव्हर्सरी, काही सेलिब्रेशन करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. इवन माझे स्वतःचे वाढदिवस असू दे, मुलांचे असू दे किंवा नातेवाईकांमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये, तर मी नक्कीच त्यांना म्हणते तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये पैसे घालवण्यापेक्षा आपण एखाद्या व्यक्तीला मदत केली, त्या दिवशी जेवणाचा खर्च उचलला, तर ते ब्लेसिंग खूप महत्त्वाचे आहे. आणि फक्त ब्लेसिंग मिळवण्यासाठीच मी हे काम करते, हे मी नक्की अगदी हक्काने सांगू शकते. याच्यामध्ये माझं कमर्शियल किंवा मला पैसे खूप जमवायचे आहेत किंवा मला काही हवं आहे ह्या दृष्टीने बिलकुल काम करत नाही आहे. माझं असंच म्हणणं राहील की तुम्ही नक्कीच कोणती वृद्ध व्यक्ती दिसली तर तुम्ही त्यांना नक्की मदत करा, जेवण असू दे, कपडे असू दे किंवा कोणत्याही गोष्टीमार्फत. आणि ससून हॉस्पिटल, येरवडा मनोरुग्णालय, तिथनं बरेचसे माझ्याकडे बेवारस आणि बेघर लोक येतात. तर माझ्याकडे आता एक साधारणतः 60 लोक आहेत जी बेवारस आणि बेघर आहेत. तर मी खालीलप्रमाणे ॲड्रेस नक्कीच देईल आणि फोन नंबर देते. तर कुठेही तुम्हाला अशी व्यक्ती आढळली रोडनी जाता येता तर तुम्ही नक्कीच संपर्क साधा.
आता ८ मार्च निमित्ताने जागतिक महिला दिन येतोय. आत्ता जर पाहायला गेलं तर प्रत्येक क्षेत्रात महिला ही खूप पुढे आहे आणि प्रत्येक महिलेचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण प्रत्येक महिला घर, चूल, मूल हे सगळं सांभाळून आज ती पुढे आहे. इवन रिक्षा ड्रायव्हर, बस ड्रायव्हर, सगळ्या क्षेत्रात महिला पुढे आहे. तर सर्व महिलांना आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त शांतिबन परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.